सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. जामखेड शहरासह तालुक्यातील पिंपरखेड, नान्नज, खर्डा, आरणगाव, जवळा येथे सर्व मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदानावर एकत्र येऊन रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सामूहिक नमाज अदा करण्यात आली. यावेळी सर्व मुस्लिम बांधवांनी अल्लाकडे सुख शांतीची प्रार्थना करण्यात आली. यावेळी जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल नवनाथ शेकडे, पालवे, यादव यांनी पिंपरखेड येथील ईदगाह मैदानावर चोख बंदोबस्त ठेवला होता. मुस्लिम बांधवांचा पवित्र सण म्हणून ओळखला जाणारा रमजान ईद सण हा सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोपरगाव शहरासह तालुक्यातही रमजान ईदचा उत्साह पाहायला मिळालाय. पारंपरिक पद्धतीने कोपरगाव शहरातील ईदगाह मैदान तसेच एकशे पाच येथील अक्सा मस्जिद या ठिकाणी मुस्लिम बांधवांकडून सामुदायिक नमाज पठण करण्यात आले. यावेळी देशात सुख, शांती, एकता कायम राहावी यासाठी दुवाचे पठण करण्यात आले. ईदगाह मैदानावर एकत्रित नमाज पठण केल्यानंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईद मुबारक करत शुभेच्छा दिल्या. पवित्र रमजान ईद निमित्त आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संदीप वरपे, शिवसेना ठाकरे गटाचे भरत मोरे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी अक्सा मस्जिद व ईदगाह मैदान कोपरगाव येथे उपस्थित राहत मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव, विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ईदच्या या सणाच्या निमित्ताने सर्व बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचं पुढचं वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं जावं अशी प्रार्थना करतो आणि समाजामध्ये एकोपा राहावा ही जबाबदारी सर्वांची, म्हणून त्या पद्धतीने सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. सर्वांना ते आवाहन करतो, विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आर्थिक वर्ष संपताच राज्य सरकारने रेडी रेकनर दरात मोठी वाढ केली असून याचा फटका मालमत्ता खरेदी करणाऱ्यांना बसणार आहे. महानगरपालिका क्षेत्रात पाच पूर्णांक पंच्याण्णव टक्के एवढी वाढ करण्यात आली आहे, तर ग्रामीण भागात तीन पूर्णांक छत्तीस टक्के वाढ करण्यात आली आहे. याची अंमलबजावणी एक एप्रिल पासून होत असल्याने मालमत्ता आणि घर खरेदी महागणार आहेत. अहिल्यानगर मनपा क्षेत्रात पाच पूर्णांक एक्केचाळीस टक्के, प्रभाव क्षेत्रात तीन पूर्णांक एकोणतीस टक्के, नगर परिषद नगरपंचायत क्षेत्र चार पूर्णांक सत्त्याण्णव टक्के व बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रात सरासरी वाढ ही तीन पूर्णांक एकोणचाळीस टक्के अशी करण्यात आली आहे.
जिल्ह्यात यंदा सरासरीच्या एकशे एक्केचाळीस टक्के पाऊस झाला आहे. मात्र गेल्या महिन्याभरापासून उन्हाचा चटका वाढत असून अनेक ठिकाणी भूगर्भातील पाण्याची पातळी झपाट्याने कमी होताना दिसत आहे. यामुळे पाणी टंचाईची शक्यता वाढली असून ऐनवेळी पाण्याचे टँकर सुरू करण्यास अडचण येऊ नयेत यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आसिया यांनी त्यांना असणारे पाण्याचे टँकर मंजुरीचे अधिकार प्रांताधिकारी यांना प्रदान करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयावर आज एक एप्रिलपासून अंमलबजावणी होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील मयुरी सुनील दांगडे यांचा विवाह कर्जत तालुक्यातील माही जळगाव येथील तरुणासोबत होणार होता. मात्र मयुरीला त्याच्यासोबत लग्न करायचं नसल्याने त्याला जीवे मारण्यासाठी मयुरी दांडगे आणि संदीप गावडे यांनी तब्बल एक लाख पन्नास हजार रुपयांची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार यवत पोलिसांच्या तपासात समोर आला आहे. या प्रकरणी यवत पोलिसांनी पाच जणांना अटक केली आहे. तर या प्रकरणातील मुख्य आरोपी मयुरी दांडगे ही सध्या फरार आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या गोवा राज्य बनावट विदेशी दारू अवैधरित्या वाहतूक करणाऱ्यांविरोधात राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई केली आहे. या कारवाई दरम्यान दारू व एक चारचाकी वाहन असा तेरा लाख सहा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तिघांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. नगर तालुक्यातील वाळुंज फाटा बायपास रेल्वे पुलाखाली भरारी पथक क्रमांक एक अहिल्यानगर विभागाने रविवारी ही कारवाई केली आहे. अधीक्षक प्रमोद सोनवणे, उपअधीक्षक प्रवीण तेली यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादक शुल्क भरारी पथक क्रमांक एक यांनी अवैधरित्या वाहतूक होत असलेल्या विदेशी मद्य साठ्यावर छापा टाकला. राज्यात कमी कालावधीत सर्वाधिक वेगवान ठरलेल्या श्री साईबाबा शिर्डी विमानतळावर आठ वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या नाईट लँडिंगची सुविधा रविवारी दिनांक तीस मार्चपासून सुरुवात झाली आहे. रात्री नऊ वाजता इंडिगो एअरलाईनचे पहिले ऐंशी आसमी विमान हैदराबादवरून अडुसष्ट प्रवाशांना घेऊन शिर्डी विमानतळावर यशस्वीरित्या लँडिंग झाले. यावेळी विमानातील प्रवाशांचे शिर्डी विमानतळ प्राधिकरणाच्या वतीने स्वागत करण्यात आल्याची माहिती शिर्डी विमानतळ प्राधिकरणाचे संचालक कृष्णा पॉल यांनी दिली आहे. शिर्डी येथील श्री साईबाबा विमानतळावर आठ वर्षापासून प्रतीक्षित असलेली येथील नाईट लँडिंगची सुविधा सुरू होत असल्याने साई भक्तांनी या निर्णयाचे स्वागत केले.
महानगरपालिकेसाठी शासनाच्या माध्यमातून नवीन शीघ्र प्रतिसाद वाहन उपलब्ध करून देण्यात आले आहे. या विशेष वाहनामुळे आगीच्या घटना, आपत्कालीन परिस्थिती आणि आपत्ती व्यवस्थापनास जलद प्रतिसाद देणे शक्य होणार आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते या वाहनाचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी आमदार शिवाजी कर्डिले, भाजपचे शहर जिल्हा अध्यक्ष अभय आगरकर उपस्थित होते. शासनाच्या माध्यमातून अग्निशमन दलात दाखल झालेल्या या वाहनामुळे आग, अपघात, इमारत कोसळणे अशा घटनांमध्ये तात्काळ मदत पोहोचवण्यासाठी उपयोग होणार आहे. नेवासा पोलिसांनी देवगाव शिवारामध्ये एका डंपरमधून होत असलेल्या अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई केली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक एकतीस रोजी परिवक्षाधीन पोलीस उप अधीक्षक संतोष खाडे यांना देवगाव शिवारामध्ये एका डंपरमधून वाळू वाहतूक होणार आहे अशी माहिती मिळाल्याने तात्काळ पोसई शैलेंद्र ससाणे, police Naik B B Kalokhe, Babasaheb Waghmode, police constable Valmik Wagh, Sandeep Dhakane, Ganesh Phatak आदींचे पथक तयार करून त्यांना सदर ठिकाणी जाऊन कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आणि त्यानुसार पथकाने कुकाणा ते देवगाव मार्गावर सापळा लावला. काही वेळाने देवगावकडून एक वाळूने भरलेला डंपर येताना दिसल्याने त्यास पोसाई शैलेंद्र ससाणे यांनी हात दाखवून थांबण्याचा इशारा केला असता सदर डंपरच्या चालकाने त्यांचा डंपर न थांबवता पुढे घेऊन गेला. या दरम्यान पोलीस पथकाने त्यांच्याकडील वाहनाने डंपरचा पाठलाग करून काही अंतरावर डंपर पकडून त्यास थांबवले व त्यावरील चालकास नाव विचारले असता त्याने सोमनाथ लक्ष्मण पवार असे सांगितले. जामखेड शहरासह तालुक्यातील खर्डा, आरणगाव, जवळा, नान्नज, धणेगाव आणि पिंपरखेड येथे रमजान ईद मोठ्या उत्साहात आणि शांततेच्या वातावरणात साजरी करण्यात आली. विविध ठिकाणी ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी एकत्र येत सामूहिक नमाज अदा केली आणि सर्वांसाठी सुख शांतीची प्रार्थना केली. सकाळी नऊ वाजता झालेल्या या मुख्य नमाज पठणाला हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. सर्व मुस्लिम बांधवांना मौलाना मुफ्ती अफजल कासमी यांनी नमाजाचे पठण केले. या पवित्र प्रसंगी त्यांनी विश्वशांती, बंधुता आणि माणुसकीसाठी प्रार्थना केली. समाजात संवाद वाढावा, प्रेम आणि सेवाभाव बळकट व्हावा यासाठी मौलाना मुफ्ती अफजल कासमी यांनी नमाज अदा करून अल्लाकडे प्रार्थना केली. नमाज पठणानंतर ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी आमदार रोहित पवार, तहसीलदार गणेश माळी, पोलीस निरीक्षक महेश पाटील, भाजपचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, मुस्लिम पंच कमिटी अध्यक्ष अजरभाई काझी, राजेंद्र कोठारी, नगरसेवक अमित चिंतामणी, मोहन पवार, शामीरभाई सय्यद, अतिम जाधव, प्रकाश सदाफुले, प्राध्यापक लक्ष्मण ढेपे, वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते ॲडव्होकेट अरुण जाधव, शिवसेना तालुका प्रमुख कैलास माने, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष महेश मिनोनकर, भाजप शहर अध्यक्ष पवन राळेभात, शेरखान पठाण, ॲडव्होकेट शमा हाजी कादर आदी मान्यवर उपस्थित होते. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.